एखादा माणूस शांत आहे, पण तो विद्रोही केव्हा होतो? ज्यावेळी त्याच्यावरती अन्याय केला जातो. त्याच प्रकारचं कृत्य आज मुंबईत घडलं गेलेलं आहे. हे सरकार मुंबईत गेलेल्या मराठ्यांवरती अन्याय करताय. त्याच्यातला हा एक व्हिडिओ बघा आणि त्यानंतरची माझी प्रतिक्रिया सविस्तर ऐकायची.
तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांनी इथे टेंट लावला नाही, तिथे बाथरूममध्ये पाण्याची व्यवस्था केली नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली नाही. अक्षरशः एका मराठा बांधवाने एक ट्रक भरून बिसलरी आणले आणि त्या बिसलरीने आम्ही शौचाला गेलो. इतकी वाईट कंडिशन आहे इथे, झोपायची व्यवस्था नाही. इथे पाणी तुंबले, जसं काही आम्ही खड्ड्यामध्ये समुद्रात झोपलोय काय अशी परिस्थिती. रात्रभर आम्ही जागरण काढून काढलं, आम्ही जागरण केलं. कुठलाही मराठा बांधव जो आझाद मैदानावर हजर आहे तो झोपला नाही या पावसामुळे. तुम्ही पाहताय पाणी पचपच पचपच, आमच्या चपला, पाया, अंगाचे कपडे सगळे ओले झाले. आणि सकाळी स्वच्छाच आलो तर रात्रीपासून बीएमसीने पाण्याची पुरवठा केला नाही शौचालयाला. त्यामुळे या बिसलरीने लोकांना, मराठा बांधवांना शौचालयाला जावं लागलंय.
प्रशासन काय करते? संध्याकाळ झाली की पूर्ण लाईट बंद करते आणि माणूस कसा हिंडायचं, कसा राहायचं, हे काय चिखल. प्रशासनाला जाग आली पाहिजे ना. प्रशासन एसी मध्ये राहून सगळं बघते. आम्ही कसं राहायचं? आम्हाला जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही आम्ही हलणार पण नाहीच. पण आमचा अंत पाहू नका. प्रशासनाला विनंती आहे, आमच्या मराठा समाजाचा अंत पाहू नका. आम्ही जर बिघडलं ना कोणाला जागेवर फिरू देत नाही. सरकारने जाग घ्यावी. आम्ही खूप प्रयत्न, आम्ही रेल्वेचे तिकीट काढून नांदेड जिल्ह्याहून इथं आलो. 3 दिवस झाला बघत आहे. संध्याकाळी आलं की लाईट बंद ठेवते सगळं कर. आता बाथरूमला गेलं तर एवढं भरून आहे, मध्ये संडास भरून आहे. ह्या प्रशासनाला दिसत नाही का? काय बघते, पूर्ण चिखल आहे. कुठं बसणार, कुठं खाणार, कुठं राहणार?
हा प्रकार बीएमसीचा आणि तोही कुठला तर मुंबई.
वरून पाऊस चालू आहे.
मुंबई आमची आहे, आमची, कुणाच्या बापाची जागिरी नाही असं प्रत्येक चित्रपटात बोललं जातं. प्रत्येक माणूस, प्रत्येक मराठी माणूस बोलला. आम्ही हे तेच बोलणार, मुंबई आमची आहे, आमची. आम्ही खेड्यापाड्यातून शेतकरी पिकवून तुम्हाला खायला देतोय, म्हणून तुम्ही मुंबईची जनता बसून खाताय. मुंबईच्या बीएमसीला लाजा कशा वाटत नसते? अरे माणुसकी नावाची चीज तुमच्या मनामध्ये तरी आहे की नाही? मुंबई बीएमसी असं म्हणतात की ही जगातील सगळ्यात मोठी बीएमसी आणि कुठला कायदा रे, तुम्हाला लाजा कशा वाटल्या नाहीत? थोडंसं भूतकाळात जातो आंदोलनाच्या संदर्भात तुमच्यासमोर.
एक 10-15 वर्षाच्या पाठीमागे एक आंदोलन अण्णांनी केलेलं होतं. अण्णांनी कुठं? दिल्लीत. तेही किती दिवस? 100 दिवस. पण तिथली एक चांगली गोष्ट सांगू तुम्हाला, अण्णांनी 100 दिवस आंदोलन केलेलं होतं, त्यांच्याबरोबर लोकही आंदोलनामध्ये होते. पण त्यावेळचं जे सरकार दिल्लीमध्ये होतं त्यांनी आंदोलनाला आलेल्या बसलेल्या प्रत्येक लोकांची ते काळजी घेत होते. ते ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले होते तिथली लाईटची सोय त्यांनी केलेली होती, त्यांची शौचालयाची व्यवस्था तिथल्या BMCने केलेली होती, तिथल्या त्यांच्या खाण्याची पिण्याची सगळी सोय तिथल्या दिल्लीच्या BMCने केलेली होती. अरे अण्णांच्या आंदोलनाला एक न्याय आणि ह्या मुंबईच्या मराठ्यांच्या आंदोलनाला एक न्याय. अरे कार्यकर्ते म्हणून इतकं निर्लज्ज तुम्ही लोकांबरोबर जर वागत असाल तर हे निंदनीय आहे, खूप निंदनीय. अरे कसाबला पकडल्यानंतर त्याला जेलमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे सांभाळलात, त्याला वेळच्या वेळी जेवण दिलं, त्याला वेळच्या वेळी पाणी दिलं, त्याला वेळच्या वेळी त्याचं बॉडी चेकअप केलं. अरे हा आजार तर नाही ना, अगदी VIP treatment तुम्ही त्या कसाबला दिलं. इथं आमचीच लोक, हे राज्य चालवणारे, हे शेतकरी मुंबईत कुठं 4-2 दिवस आले तर त्यांची अशी गैरसोय तुम्ही करता. एका शब्दातच बोलेन, आता जास्त बोलणार नाही. निर्लज्जम सदासुखीचा प्रकार म्हणजे हे नादान सरकार आहे. आता शब्दांचा अधिक अतिके मी उद्भिन्न होऊन मी काहीतरी बोलेन, त्याच्या अगोदरच मी व्हिडिओ बंद करतोय. पण या सरकारचा मी अगदी कडक शब्दात जाहीर निषेध करतोय. अरे एखादा घरी आपल्या पाहुणा आला तर पाहुण्यांची आम्ही खातिरदारी करतो. या मुंबईवाल्यांना, या BMCवाल्यांना, या नादान सरकारला 2 दिवस आलेले खेड्यापाड्यातील शेतकरी आंदोलनासाठी आलेत, त्यांची सोय करता आली नाही साधे. हा कुठला किळसवाना प्रकार आहे. पण जे हे एका रात्रीत तुम्ही दाखवलंय रूप या BMCनं आणि या सरकारनं, याचे परिणाम एक ना एक दिवस नक्कीच भोगायला मिळणार. आणि त्या दिवसाची मी वाट बघत बसेन. धन्यवाद.